नमस्कार, Archana's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. चला तर मग आता करूया सुरुवात. मी ह्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालतेय आणि तूप घालून आपण ओलं नारळ घालणार आहे. हे एक वाटी, एक अख्खा नारळ आहे, एक वाटीच झालाय. आणि आपण लगेच ह्याच्यामध्ये गूळ पण घालणार आहे. गूळ पण मी नारळाच्या प्रमाणातच घेतलाय, तुम्ही कमी जास्त करू शकता गोडपणासाठी. तर छान थोडंसं बारीक मंद गॅसवर आपण हे करूया. गूळ वितळेपर्यंत जरा मंद गॅसवर आपण हलवत राहूया याला. सारण आपलं झालेलं आहे असं छान तयार. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे वेलदोडा पूड आणि खसखस घालणार आहे. आपण सारण तयार झालेलं आहे, सारण आपण बाजूला काढून ठेवणार आहे. सारण बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर आपण आता उकड काढणार आहे. सारण थोडं थंड होऊन जाईल तर आपण उकड काढून घेऊया. एक साधारण मी तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, तर मी त्याचप्रमाणे अर्धी वाटी पाणी घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. एक अर्धा चमचा मीठ घातलंय मी. आणि आपण थोडंसं एक चमचा तेल पण यूज करणार आहे. त्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ घालूया. काढतीये उकड, म्हणजे मळायला बरं पडेल. गरम आहे ही, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान अशी हे करून घ्यायची आहे. गरम येऊन आपण फुलपात्र किंवा पेला त्यांना पण हे करून घेऊ शकतो मळून.
एक स्टीप पण आहे, जेणेकरून आपल्या हाताला भाजण्याऐवजी आपण असं पेल्यानं रगडून पण घेऊ शकतो आणि पुन्हा थोडंसं थंड झाल्यावर हाताने एक जीव करून घेऊ शकतो. कारण की असं केल्यामुळं खूपच स्मूथ असं होतंय आपलं हे उकड काढलेलं पीठ. मी आता हाताने छान असं मळून घेतलंय. बघू शकता किती मस्त एकजीव झालेला आहे याचा गोळा. थंड असं. आता घेऊया आपण मोदक करायला. चला तर मग आता आपलं सारण पण तयार झालेलं आहे, छान थंड झालं आहे आणि मी उकड पण छान असं कणिक पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे मी चाळणीला तूप पण लावून घेतलेलं आहे. तर आपण घेऊ मोदक करायला. बघा छान असे आपले आता मोदक तयार झालेले आहेत. मी पाणी उकळून घेतलेले आहे. आता मी त्याच्यावर एक 15 मिनिटासाठी वाफेवर ठेवणार आहे स्टीम करायला. गरम मोदक आहे बघा कसा मस्त असं सारणा सगट आपला भारी दिसतोय. आणि याच्यावर घालूया आपण तूप.
बघा आपले मोदक तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी अर्चनाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच भरभरून प्रेम माझ्या मम्मीच्या चॅनलला देत राहा.